नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र Amit Gharkar आपल्या महाकाय picturess या हॅशटॅग थोडंसं सामाजिक या मराठी पॉडकास्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण आपल्या स्टुडिओमध्ये आपले पाहुणे मित्र बोलवलेले आहेत Sagar kharat. तर आपण त्यांची छोटीशी ओळख करून घेऊया.
नमस्कार, मी Sagar kharat. मी एक राष्ट्रीय खेळाडू आहे bodybuilding या स्पोर्ट्समध्ये. या संपूर्ण फिटनेस इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहे आणि 2011 ते 2017 हा माझा संपूर्ण कार्यकाळ जो होता हा माझा स्पर्धेमध्ये अतिशय उत्तम पद्धतीने मी राष्ट्रीय स्तरावरती अनेक वेगवेगळे अवॉर्ड्स घेऊन मी माझी सदैव कामगिरी करण्याचा प्रयत्न केला आणि हळूहळू लोकांपर्यंत पोचण्याचा माझा जो प्रयत्न आहे, जी माझी कामगिरी होती ते कामगिरी घेऊन आज मी स्वतःचा एक ब्रँड मसल एम्पायर या नावाने तयार केला आहे, जो फिटनेस इंडस्ट्रीमध्ये काम करत आहे आणि त्याचं काम लोकांपर्यंत घेऊन जाण्याकरता एक माझी स्वतःची जिम आहे. त्याच्यामध्ये माझ्या जवळजवळ 2 ते 3 ब्रँच आहेत. त्याच्याचबरोबर मी एक स्वतःचा आता नवीन प्रोडक्ट देखील लॉन्च केलेला आहे. तर अशा पद्धतीचं माझं काम ह्या इंडस्ट्रीमध्ये चालू आहे. अशा पद्धतीने मी एक कामाची पूर्ण व्यवस्था करून ठेवलेली आहे. माझे गुरु श्री अंकुश शिवराम तेरवणकर हे अतिशय उत्तम उत्कृष्ट तेरवणकर सर, तेरवणकर जिमचे मालक आहेत ते आणि अतिशय म्हणजे Ghatkopar मध्ये एक वेगळं अनोखं एक वेगळं नाव होतं ज्यांचं, की ज्यांनी पूर्ण भारतभर त्यांच्या खेळामधून त्यांनी दबदबा सगळीकडे त्यांनी रचला.
अच्छा, तेलवणकर साहेब. हां, बरोबर. हां, गुरुबद्दल खूप जबरदस्त सांगितलंस.
म्हणजे अतिशय सरांबद्दल सांगायचं म्हणजे खूप वेगळंच आहे ते, निराळेच आहे ते.
बरोबर. तर मला असं विचारायचं आहे की व्यायाम जो आहे तो किती महत्त्वाचा आहे आपल्या आयुष्यामध्ये, लाईफमध्ये. समर्थ रामदासांनी सगळ्यांना एक शिकवण दिली, एक दिनक्रम टाकून दिला, नित्यनेम, की सकाळी उठल्यानंतर तुम्ही सूर्यनमस्कार करायचे, बाबा दंड बैठका घालायचे, आणि तो का केला पाहिजे एवढा महत्त्वाचा जर सांगताय त्याच्याबद्दल काहीतरी सांग.
शरीरापेक्षा मौल्यवान असं ह्या जगामध्ये काहीच नाही. आपल्या शरीराचा एक अवयव जरी बिघडला ना तरी त्याला कोणी रिपेअर नाही करू शकत.
बरोबर. हम्म. हम्म.
तुम्ही तुमच्या शरीराला जे स्थूल केलेलं आहे ते स्थूल केलेल्या शरीराला थोडंसं आता ऍक्टिव्ह करा.
बरोबर. हम्म.
ऍक्टिव्ह जसं तुम्ही कराल ना, तर ते ऍक्टिव्ह केल्यानंतर तुमच्या शरीरामधलं जे ब्लड सर्क्युलेशन चांगल्या प्रकारे होईल, त्याच्यातनं तुमची जी नर्वस सिस्टम आहे ती नर्वस सिस्टम पण ऍक्टिव्ह होऊन चांगल्या प्रकारे काम करायला लागेल.
हम्म. बरोबर.
म्हणजे तिथे तुम्ही नर्वस नाही होणार, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही ऍक्टिव्ह राहून तुम्ही काम करू शकाल. तर हे सगळं समजून घेण्यासाठी आपण जे एक्सक्यूज ठेवतो ते एक्सक्यूज बाजूला ठेवले पाहिजे.
हम्म.
व्यायामासाठी कोणतंच एक्सक्यूज नाही ठेवलं पाहिजे.
बरोबर.
24 तासामधले 8 तासाची झोप ही मॅक्झिमम खूप झाली तुम्हाला.
हां.
जास्तीत जास्त 8 तासाची झोप.
तास काढायचा.
1 तास तुम्ही जर नित्यनियमाने जर दिला तुमच्या शरीरावरती, जी तुम्हाला ऍक्टिव्हिटी शक्य आहे, नाही तुम्हाला जिममध्ये जायला जमलं तर नका जाऊ, पण बालपणापासून काहीतरी खेळ तुम्ही जोपासत आलं, जरी किती मोठे झालात तरी आपलं बालपण कधी आपण सोडायचं नसतं.
ओके. हां, हां, हां. बरोबर. जसं की सूर्यनमस्कार असतील किंवा सपाटे असतील, दंडबैठका असतील.
सूर्यनमस्कार आहे, सपाटा आहे, किंवा तुमचा ग्राउंडवरचा एखादा कुठलाही खेळ असेल जो तुम्ही खेळू शकता तो खेळ तुम्ही जोपासा.
हां, तो खेळू शकतो. म्हणजे बॉडी ऍक्टिव्ह राहणं जास्त गरजेचं आहे.
ऍक्टिव्ह राहणं गरजेचं.
तर जे काय DIET असतं, आताचं वेगळं आहे, पूर्वीचं वेगळं आहे. बाबा जिम म्हटलं की बाबा जवळजवळ 20-30 अंडी खाल्ली पाहिजे रोज, की बाबा एवढंच खावं लागतं तरच बॉडी होते.
बरोबर. हा, ह्याच्यासाठी एकच गोष्ट मी नेहमी सगळ्यांना सांगतो न्यूट्रिशनच्या बाबत, जे निसर्गाने दिलेलं आहे ना ते सगळं तुमच्या फायद्याचं आहे.
ते काय? अच्छा. म्हणजे पण काय?
निसर्गाने बऱ्याच गोष्टी आपल्या समोर मांडलेल्या आहेत. अंडी जरी म्हटलं तरी निसर्गाच्या मार्फतच मिळते, फळं म्हटलं तरी निसर्गाच्या मार्फत, पालेभाज्या वगैरे काही म्हटलं तर निसर्गाच्या मार्फतच आहे.
निसर्गाचे फळं.
हे सगळं आपल्या फायद्याचं आहे. साधं उदाहरण द्यायचं म्हटलं तर एका बाजूला फक्त पिझ्झा ठेवा आणि एका बाजूला तुम्ही एक भाकरी ठेवा आणि फक्त कोणालाही चॉईस करायला सांगा, तुम्ही असं मी असं कोणी असं कोणालाही चॉईस करायला सांगा,
बरोबर. ते चांगलं जरा लागतं ना चवीला, जिभेला चांगलं लागतं.
सगळ्यात आधी पहिली चव सोडा,
<laughs> जिभेचे चोचले नको.
जिभेचे चोचले सोडा, तुम्ही तुमचे काही इथिक्स बनवून ठेवा.
अच्छा. एक असा बेसिकली कुठला नाही कुठला तरी असा DIET असेल की जो सगळे घेतील.
आता समजा एखाद्याला वजन वाढवायचं तर त्याच्यामध्ये त्यांनी कसं कार्बोहायड्रेट्स, जे कार्बोदके आपण त्याला म्हणतो, त्याच्यावरती जास्तीत जास्त फोकस केला पाहिजे. म्हणजे कार्बोहायड्रेटचं प्रमाण त्यांनी वाढवलं पाहिजे.
कार्बोहायड्रेट्स म्हणजे कर्बोदके.
कार्बोदके, तर त्याच्यामधून जी एनर्जी जनरेट होते किंवा जे फॅट्स बॉडीमध्ये जनरेट होतात ते त्याच्यातनं ज्या वेळेला आपल्या बॉडीला जी एक एनर्जी मिळते ना, त्या एनर्जीच्या आधारावरती त्याच्या बॉडीमध्ये चेंजेस दिसायला लागतात.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. हा हा हा. बरोबर. पण आता झालं असं आहे की काही जण आपलं वजन वाढतंय म्हणून टेन्शनमध्ये असतात. काही लोक म्हणजे एकदम असे.
जनरली तुम्हाला एक उदाहरण देतो, म्हणजे कॉर्पोरेट फील्डमध्ये बरीचशी लोकं तुम्ही बघाल ना, दिसायला खूप चेहऱ्याने सुंदर दिसतात, शरीराने चांगले वाटतात आपल्याला, पण आतमधून त्यांचं शरीर पूर्ण पोकळ झालेलं असतं,
हां. <clears throat> हां, म्हणजे फक्त वरवर दिसतो चांगला.
वरवर दिसतात ते चांगले.
मुलं जिमला येतात, मुलं असो मुली असो कोणी पण, तेव्हा मी असं बऱ्याच बघितलंय की त्यांच्या ना चेस्टवरती किंवा असं जेव्हा कुठे ना कुठेतरी स्ट्रेच मार्क्स असतात, तर ते त्यांचे स्ट्रेच मार्क्स येतात ते कशाने येतात बेसिकली? त्यांनी न ऐकल्यामुळे येतात की हेवी वेट, म्हणजे सर सांगतात की बाबा आम्हाला एवढंच वेट मारायचं आहे, पण तो बोलत असेल हे त्याचं काय ऐकायचं, आणि घेऊन वेट जास्त मारतात, त्याच्यामुळे येतात.
ज्यावेळेला तुम्ही एक्सरसाइज करता त्यावेळेला तुमची स्किन ज्यावेळेला मसल त्याच्यामधून ज्यावेळेला टोन व्हायला लागतो, मसल ज्यावेळेला एक्सपांड होतो त्यावेळेला तुमची स्किन पण काय होते त्यावेळेला स्प्रेड व्हायचं काम करत असते आणि ती स्किन ज्यावेळेला स्प्रेड व्हायचं काम करत असेल त्यावेळेला ते स्ट्रेच मार्क दिसायचं काम सुरू होतं.
हो.
ही केस एकंदरीत फॅटी लोकांना पण दिसून येते आणि एकंदरीत जिम करणाऱ्या लोकांना पण, जे न्यू कमर्स असतील आणि कालांतराने त्यांच्यामध्ये जे चेंजेस दिसायला लागतात त्यावेळेला पण ते दिसायला लागतात.
हां. दिसून येतं. बरोबर.
ते हे जे आहे ना हे कायमचं राहत नाही सोबत, ते कालांतराने निघूनही जातं.
ओके.
त्याच्यामुळे असं विशेष त्याच्यावरती कुठलं सोल्युशन नाही आहे कुठे, मग त्याच्यासाठी आणि घाबरण्याचंही कारण त्याच्यामध्ये नसतं.
सोल्युशन नाही. अच्छा, अच्छा.
फक्त एवढंच आहे की ते आपल्याला ज्यावेळेला कपडे आपण कुठे टी शर्ट काढलं, शर्ट काढलं की थोडंसं ऑड वाटतं, ते ऑड दिसायला लागतं ना.
हं. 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 हं.
त्याच्या फक्त एकच पर्याय आहे की नित्यनियमाने फक्त चांगला आहार ठेवा आणि चांगलं तुम्ही एक्सरसाइजवरती लक्ष घाला.
हं.
ज्या वेळेला तुमच्या बॉडीमध्ये तुम्ही डिटॉक्सीकरण करायला घेता, ज्या वेळेला बॉडीतलं ज्या वेळेला सगळी विष्ठा बाहेर पडायला लागते, त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी ज्या स्किनवरती एक यायला लागतात त्या सगळ्या गोष्टी नष्ट होऊन जातात कालांतराने.
हां. अच्छा.
त्याच्यामुळे याच्यावरती दुसरं सोल्युशन असं काहीच नाही.
<unintelligible>
फक्त एकच पर्याय, ॲक्टिव्हिटी करा, चांगलं न्यूट्रिशन ठेवा.
सकाळचा जो नाश्ता असतो, त्याच्यानंतर दुपारचं जेवण असतं, मग परत संध्याकाळचा एक नाश्ता असतो आणि एक रात्रीचं जेवण असतं. हे किती वेळाचं पाहिजे, म्हणजे किती वाजताचं पाहिजे आणि त्याच्यात काय काय पाहिजे?
6 मील तुमच्या जवळ पाहिजे. आता ह्या 6 मीलला ज्यावेळेला तुम्ही ॲक्सेप्ट करता ते तुमचे मील कसे, एक तर मॉर्निंगचा पहिला नाश्ता झाला, त्याच्यानंतर डायरेक्ट दुपारचं जेवण आहे.
हं.
तर जवळजवळ 8 ते 1 जर एक साधारण गॅप पकडला तर एक 5 तासाचा गॅप होतो.
हं. 5 तासाचा.
तर 5 तासाचा डिफरन्स आहे ना, हा देखील आपल्यासाठी घातक ठरून जातो. कारण त्याच्यामध्ये काय होतं, आपण जे काही खाद्यपदार्थ खातो ते खाल्लेले खाद्यपदार्थ काय होतात, मेटाबॉलिझममधून कन्वर्ट होऊन ते कॅटाबॉलिझम म्हणजे फॅट्समध्ये त्याचं रूपांतर व्हायला लागतं.
हं. बरोबर.
तर अशा परिस्थितीमध्ये काय करावं लागतं आपल्याला की मधला वेळ आहे ना, तिथे आपल्याला भूक लागते, पण आपण ती भूक अवॉइड करतो.
हं.
भूक ही प्रत्येकाला लागते, फक्त लक्ष नसतं कोणाचं, कामाच्या ह्याच्यामध्ये व्यस्त असल्यामुळे त्याच्यावर लक्ष राहत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे तिथे थोडासा वेळ देऊन आपण एक अल्प प्रमाणात का होईना पण आपला एक मील तिथे ऍड केला पाहिजे. पण त्याच्यामध्ये फक्त एक लक्षात ठेवायचं, ओव्हर इटिंग नाही झाली पाहिजे कोणतीच गोष्ट.
ओके. हां.
फक्त तुमची फिजिकल ऍक्टिव्हिटी पाहिजे, बाकी सगळ्या आजारांवरती ते बरोबर कंट्रोल केलं जातं, एक्सरसाइज मार्फत सगळं कंट्रोल करता येतं.
कंट्रोल कर. बरोबर. हो.
त्याच्यामुळे तिथे तुम्ही एखादं सीझनल फ्रुट्स घ्या आणि थोडेसे त्याच्याबरोबर स्प्राउट्स घ्या, चालून जाईल.
हं. ओके.
दुपारच्या जेवणामध्ये पुन्हा एखादी चपाती घ्या, एखाद दुसरी चपाती जशी तुमची भूक असेल त्याप्रमाणे, वन बाउल राईस वगैरे घ्या. म्हणजे जसं आपण प्रॉपर लंच करतो तर लंच प्रॉपर करायचा, डाळ भात भाजी चपाती, थोडा सलाड घ्यावा त्याच्याबरोबर.
हं. लोणचं पापड.
येस, लोणचं पापड वगैरे नाही.
अच्छा, अच्छा.
कसं आहे माहिती आहे, <coughs> मूळतः आता काय झालं, जिभेचे चोचलेच झाले अवेलेबल होते.
अहो, ते परत जिभेचे चोचले झाले ना. <chuckles> पण आता असं म्हणजे जेवताना आपण म्हणजे लेस पण खायला आवडतात ना.
चटके जर आपण घ्यायला बघतो, सगळ्यात आधी पहिला जर तुम्हाला जर चालायचं असेल ना, सगळ्यात आधी पहिली जिभेवरची चव बदला.
<chuckles> अच्छा, अच्छा, अच्छा.
तुम्ही जोपर्यंत तुमची टेस्ट बदलत नाही, तुम्ही चव बदलत नाही,
तेच तेच कठीण आहे आता.
हेच आहे. म्हणजे काय माहितीये, तुमचा रिमोट तुम्ही कुठेतरी देऊन ठेवलाय, तुमचा रिमोट कोणाच्या हातात देऊ नका.
<clears throat> हं, हं, हं.
मग ते पदार्थ असेल, व्यक्ती असेल किंवा कुठली वस्तू असेल, कोणाशीही तुम्ही ॲडिक्ट होऊ नका.
बरोबर. हं. बरोबर.
तुमचा कंट्रोल हा तुमच्या स्वतःशी पाहिजे, तुम्ही कंट्रोल केलं पाहिजे.
बरोबर.
बरं, आता हे दुपारचं जेवण झालं, दुपारच्या जेवणानंतर संध्याकाळचा पुन्हा नाश्ता येतो.
हां, संध्याकाळचं. नाश्ता येतो. बरोबर.
आता संध्याकाळचा नाश्ता तुम्ही ज्यावेळेला करायला घेता एक 5-6 वाजता, मग त्यावेळेला तो एक लाईट नाश्ता असला तरी चालून जाईल तुमचा.
हं, हं.
म्हणजे त्यावेळेला एखादा सँडविच वगैरे प्रिफर करा, एखादं त्याच्याबरोबर केळं घ्या, एखादा अंडा घ्या सोबत त्याच्याबरोबर.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
अशा पद्धतीने तुम्ही त्याच्याबरोबर एक नाश्ता, आणि हवी असेल तर तुम्हाला तिथे एक ब्लॅक कॉफी घ्या, किंवा ग्रीन टी घ्या, लेमन टी घ्या, वॉटर तुम्हाला जे अवेलेबल आहे, फक्त चहा अवॉइड करा.
बरोबर.
तर चहा वगैरे घेतात 10-10 चहा, 15-15 चहा, काही गरज नाही आहे.
हां.
एक एक कप आहे ना, त्याच वेळेला गरम पाणी घ्या, कोमट पाणी घ्यायचं, वॉर्म वॉटर घ्या आणि वॉर्म वॉटर पित राहा.
हां.
त्या जो रिफ्रेशमेंट तुम्हाला मिळतोय ना, तो रिफ्रेशमेंट त्याच्या हॉटनेसमुळे मिळतोय, नाही की चहामुळे.
हां. बरोबर.
चहामुळे बिलकुल तुम्हाला रिफ्रेशमेंट मिळेल. आणि ही क्रिया करून बघा, मग तुम्हाला कळेल किती खरं आहे. आता कॉफीचं प्रमाण म्हणजे चांगली आहे म्हणून काय जास्त पण नाही घेता येत. म्हणजे कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, एखादी गोष्ट आपल्याला चांगली वाटली म्हणून तिचं अधिक सेवन नाही झालं पाहिजे.
हं, हं, हं. हां.
प्रत्येक गोष्टीला लिमिटमध्ये ठेवा. बरं, त्याच्यानंतर रात्रीचं जेवण.
रात्रीचं जेवण.
आता रात्रीच्या जेवणामध्ये काय होतं, त्यावेळेचं क्लायमेट आहे ना पूर्ण हेवी डायजेस्टिव्ह असतं. तर अशा वेळेला आपण असे पदार्थ चॉईस करायचे की जे आपल्याला पचायला सोपे जातील, जड होणार नाही. आता भात हा पचायला थोडा, भात लोक नेहमी एक कारण घेतात की भातामुळे पोट वाढतं किंवा काय फलाना ढिगाणा वगैरे अशा काही गोष्टी सांगतात.
हां. हं, हं, हं.
तर भातामुळे काहीच होत नाही.
अच्छा, असं आहे.
आणि म्हणजे पोट वाढल्यानंतर आहे ना माणसं सांगतात की आम्हाला भात जास्त खाल्ला म्हणून आणि भात बंद कर, काही होत नाही.
म्हणून पोट वाढलं.
आता जनरली मी ज्यावेळेला DIET देतो ना, मी मुद्दाम भात देतो खायला. बरं, आता चपाती ही पचायला पण जड आहे.
हो.
चपाती ही पचायला जड असल्यामुळे रात्रीची चपाती देखील अवॉइड करा. तर त्यावेळेला तुम्ही भाकरीवरती लक्ष घाला.
म्हणजे भाकरी कुठली खाऊ शकतो? ज्वारी, बाजरी, नाचणी?
कोणती ज्वारी, नाचणी, बाजरी कुठलीही प्रिफर करा तुमच्या सोयीनुसार. असं काही नाही की सीझन आहे फलान आहे, काय काय नाही, मिक्स घेतली तरी चालेल.
बरोबर. तर सागर, बेसिकली असा प्रश्न आहे की स्टेरॉइड्सच बोलतात ना त्याला, स्टेरॉइड्स घेणं कितपत योग्य आहे? म्हणजे योग्य आहे की अयोग्य आहे, नक्की काय?
आता स्टेरॉइड्स घेण्याचं फॅड हे सर्रास कॉमनली लोक करायला बघतायत. आज लोकांमध्ये जे एक प्रकारचा आजार म्हणा किंवा हृदयविकाराचे झटके म्हणा किंवा काही गोष्टी म्हणा, हे एक जे चालू झालेलं आहे, तर अननेसेसरी आहे ना, ज्याला नॉलेज नाही तो पण घ्यायला जातोय.
हम्म. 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 जे तुझ्यासारखं ह्या फील्डमध्ये येऊ पाहत आहेत त्यांच्यासाठी एक साधासा सल्ला दे, काय काय वाटतं?
आकर्षणाची जी दुनिया आहे त्याच्यापासून थोडं लांब राहा, रियालिटीवरती लक्ष घाला.
हम्म. अच्छा. तर मित्रांनो, नक्कीच जे तुम्ही आता पॉडकास्ट ऐकलाय, तुम्हाला कसं वाटलंय, काय वाटलंय ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. तर आमच्या महाकाय पिक्चर्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय शिवराय. परत भेटूया.